नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
शास्त्रीय संकल्पनेवर आधारित बौद्धिक क्षमतांचा विकास करणाऱ्या ABACUS Academy ची नॅशनल लेव्हलची स्पर्धा दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई कल्याण येथे पार पडली. एव्हरेस्ट ABACUS Academy च्या वतीनं एक्केचाळीसवी नॅशनल लेव्हल स्पर्धा तसेच पारितोषिक वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी श्री विनोद रामचंद्र घडेकर, उपसचिव, सार्वजनिक आरोग्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री अभिजित गणपतराव लेंडचे, अप्पर सचिव, एमपीएससीचे मच्छिंद्र जमदाडे, उपप्राचार्य, माणगाव ज्युनियर कॉलेज माणगाव श्रीमती रीना लेंडवे, राज्यकर अधिकारी, वस्तू व सेवा कर, महाराष्ट्र शासन श्री सुनील चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक श्री अनिल कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री केशव चिलगर, लेखक आणि पत्रकार Shri Kishor Patil, Senior Manager, C S R Department, POCSO, Maharashtra, Advocate Shri Sumedh Wankhede, Mumbai High Court, Shrimati Aarti Kumbhar आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांची एक्केचाळीसवी लेवल स्पर्धा घेण्यात आली. यात विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य दाखवून यश मिळवले. पाच मिनिटाच्या या स्पर्धेत वेगवेगळ्या लेवलमध्ये विद्यार्थ्यांनी गणिते सोडवून क्रमांक पटकावला. त्यामध्ये आद्विक अंबुर्ले रँक पाच, विहान पाटील रँक पाच, शौर्य पवार रँक सात, कुमारी विभावरी निगुडकर रँक आठ, कुमारी नव्या आल्पे रँक आठ, मायरा माणिक वारे रँक नऊ, स्मरणिका जाधव रँक दहा तसेच बेस्ट परफॉर्मर म्हणून आद्विक रोंघे, आदित्य सिंग, खदिजा शेख, नव्या शेलार, शौर्य पंढरम, स्वरा पाटील, स्वरांगी नागे आणि एक्सलंट कॅटेगरी म्हणून अनुष्का पाटील, हेंदवी भोसले, रिद्ध्या देवरे, मोर्या रत्नाला, प्रार्थना लाड, राजवी शेडगे, विभावरी गगनमाळे या सर्व विद्यार्थ्यांनी चॅम्पियन ट्रॉफी पटकावली. त्याचबरोबर दोन हजार पंचवीसचा एव्हरेस्ट ABACUS Academy द्वारे दिला जाणारा बेस्ट टीचर्स अवॉर्ड सौ नलिनी मचिंद्र जमदाडे आणि सौ कविता छेडे मॅडम यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रपती पुरस्कार विजेते श्री अमोल बागुल आणि प्रास्ताविक अबॅकसमध्ये पीएचडी प्राप्त झालेल्या जगातील प्रथम महिला डॉक्टर कल्पना घडेकर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी मुंबई, रायगडमधून शेकडो विद्यार्थी उपस्थित होते.
थ्री. हा, तुमचा अबॅकस, फिंगर अबॅकस समोर. Three plus one plus five minus two, that is very good. Next, nine minus three minus six plus two plus five plus one, that is.
अशा पद्धतीने हे ऍडिशन करू शकता. खूप छान केलं तुम्ही. आपल्या जागेवर जाऊन बसायचंय. खूप छान.
Two plus fifty one plus three minus four fifty plus seventy one plus one minus two minus six zero sixty plus three zero thirty. Answer is. अशा प्रकारे कितीही मोठी ॲडिशन त्यांना विचारली तरी तितकेच ते कॉन्सन्ट्रेटली राहतात आणि त्याचं उत्तर देतात.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.